नमस्कार मित्रांनो, जेव्हा आपण सरसगडावरती सरसगडावरती येतो तेव्हा हा जे दिसते ना टेकडा, या साईडच्या टेकड्यावरती सरसगडाच्या बाजूलाच हा छोटेखानी दरवाजा आहे. तर हा दरवाजा एक प्रकारे चोर दरवाजा असल्यासारखी याची आकारणी आहे, कारण ह्याच्यातून उभं टाकून नाही जात आहेत, असं वाकून जावं लागत आहे. आणि वरी आख्याला अख्खं ते बुजलं होतं. कोणत्या परिवारानं तरी ते इथलं दुर्ग संवर्धनाचं काम केलं आणि अख्खा या दरवाजाला मोकळा श्वास दिला. आणि आता पहा, मी याच्यातून जाणार आहे, तर खूप अवघड आहे हा चोर दरवाजा आहे, त्याच्यामुळे जपून जावं लागणार आहे. असं झोपून झोपून जावं लागत आहे. हे पहा इकडं हा आहे चोर दरवाजा. परिवाराचं नाव आहे दुर्गवेड युवा मराठा फाउंडेशन यांच्यातर्फे या चोर दरवाजाला दरवाजाला मोकळा श्वास दिला आहे. खरंच खूप चांगलं काम करता तुम्ही. असंच काम करण्याची ऊर्जा तुम्हाला शिवराय देऊ. जय शिवराय.